स्वाभिमानाचं तुणतुणं आता अजून किती दिवस वाजवायचं? समाज उद्ध्वस्त होईपर्यंत का तो रसातळाला जाईपर्यंत? तो तसाही रसातळाला गेलेलाच आहे, त्याच्यात आता काही शिल्लक राहिलेला नाही. चार दोन लोक जी आरक्षणाच्या जीवावर नोकऱ्यांना लागली ते सुधारली. सगळ्यांनाच आरक्षणाचा लाभ मिळालेला आहे असं नाही. ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही किंवा त्यांच्यापर्यंत तो पोहोचलाच नाही त्यांचं काय? त्यांच्या रोजगाराचं काय? त्यांच्या आरोग्याचं काय? त्यांच्या पोटाचं काय? त्यांच्या भुकेचं काय? अशी अनेक प्रश्न उपस्थित असताना, अशी अनेक प्रश्न ज्वलंत असताना मला सत्तेमध्ये जायचं नाही अशा पद्धतीचा कम्युनिस्टी अहमपणा कशासाठी? मुळात सत्ता ही कोणाच्या बापाची जहागीर नसते. ना ती काँग्रेसची जहागिरी आहे, ना ती बीजेपीची जहागीर आहे, ती ना RSSची जहागीर आहे. सत्ता ही ह्या देशाची आहे. मुळात जर तुम्ही सत्तेला स्वीकारणं म्हणजे सत्तेमध्ये जाणं किंवा एखाद्या राज्य सरकारमध्ये सामील होणं, केंद्र सरकारमध्ये जर तुम्ही सामील होणं म्हणजे जर एखाद्या पक्षाची गुलामी असं समजत असाल तर मला वाटत नाही की तुम्हाला भारताची राज्यघटना कळालेली आहे. भारताच्या राज्यघटनेने जे निर्माण केलेलं आहे, हे जे स्ट्रक्चर आहे, हे स्ट्रक्चर कुठल्याही एका जातीला, धर्माला, वंशाला आणि लिंगाला देशाचं शासन करता येत नाही. त्यासाठी सगळ्यांनाच एकमेकासोबत मिळून मिसळून ती सत्ता स्थापन करावी लागते आणि तिचा उपभोग घेऊन लोकांचं कल्याण करावं लागतं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्हाला लोकांचं कल्याण करायचं आहे का नाही, आणि लोकांचं कल्याण करत असताना दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित असा होतो की तुम्हाला राज्यव्यवस्था मान्य आहे का नाही. जर तुम्हाला राज्यव्यवस्था मान्य असेल तर तुम्हाला ती राज्यव्यवस्था चालवण्यासाठी समोर जाणं पण काळाची गरज. त्याचं कारण असं की आपण ज्या स्वाभिमानाच्या पोकळ गप्पा हाणतो, काय काँग्रेसला स्वाभिमान नाही आहे का? 60 वर्ष या देशावर राज्य करणारी काँग्रेस, 60 वर्ष या देशावर राज्य करणारी काँग्रेस, जवळपास 30 ते 35 वर्ष महाराष्ट्रावर राज्य करणारी काँग्रेस महाराष्ट्राच्या लोकसभेमध्ये 17 जागा लढवते आणि त्या 17 पैकी 13 जागा निवडून आणते. का काँग्रेस लाचार आहे? काँग्रेसला स्वाभिमान नाही आहे? शरद पवार गटाकडे एकच खासदार शिल्लक होता, शरद पवार गटाकडे एकच खासदार शिल्लक होता, शिवसेनेकडे सुद्धा एकच खासदार शिल्लक होता. ही लोक लाचार आहेत का एकत्र येऊन? यांना स्वाभिमान नाही आहे का? ही लोक सगळी एकत्र येऊन सत्तेसाठी त्यांनी एकमत केलं आणि त्यांचे उमेदवार संसदेमध्ये निवडून पाठवले. का आम्हालाच इतका जास्त स्वाभिमान आलाय जो इतरांना स्वाभिमान नाही आहे? बरं, तुमच्या नेमक्या स्वाभिमानानं साध्य काय झालं मागच्या 60 वर्षामध्ये ते तरी दाखवा. एकतर तुम्हाला साध्य काहीच करायचं नाही आणि साध्य इतरांना करूही द्यायचं नाही. साध्य करत असताना साध्य करण्यासाठी तुम्हाला सत्तेमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही. आज अहो राज्यात ग्रामपंचायतचा साधा ग्रामसेवक निवडायचा असला तरी राज्यव्यवस्था, शासन प्रशासन सगळं तिथं कामाला लागतं, सगळ्या ओळखी लागतात. ग्रामपंचायतची बदली करायची म्हणलं ग्रामसेवकाची तरी आमदाराला खासदाराला जाऊन भेटावं लागतं तर त्याची बदली होते. ह्या बौद्ध लोकांनी कोणाकडे जायचं आमचा नेता म्हणून, कोणाला आमचा नेता म्हणून समोर करायचं? तुम्हाला तर स्वाभिमानामुळं सत्तेमध्ये जायचं नाही आणि सत्तेमध्ये गेल्याशिवाय तर इथे शहाणपणा नाही आहे, है ना? सत्तेमध्ये गेल्याशिवाय शहाणपणा नाही आणि तुम्हाला तर सत्तेमध्ये जायचं नाही. मग ही लोककल्याणाची जी भावना आहे, ही लोककल्याणाची जी नीती आहे, ही लोककल्याणाची जी बाबासाहेब आंबेडकरांनी त्याग आणि बलिदानातून निर्माण केलेली राज्यघटना आहे, ती संसदेच्या बाहेर राहून वाचवता येईल का? संसदेच्या बाहेर राहून वाचवता येईल का? कारण संसदेत तर तुम्हाला जायचं नाही. मग संसदेच्या बाहेरच्या नुसत्या पोकळ गप्पा कशासाठी, पोकळ भाषणं कशासाठी, पोकळ आश्वासनं कशासाठी, पोकळ धमक्या देऊन काय साध्य होईल? यातून साध्य इतकंच होतंय, तुमच्या जसा स्वाभिमान आहे तसेच स्वाभिमानी कार्यकर्ते होत आहेत आणि लाचार होऊन मरतायत, भुकेने व्याकुळ होऊन मरतायत, बेरोजगारीमुळे मरतायत, हाताला काम नाही म्हणून मरतायत. आज वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची अवस्था कांशीरामच्या कार्यकर्त्यांपेक्षा सुद्धा वाईट आहे. दर 5 वर्षाला एक नवीन पिढी तारुण्यात येते आणि ती दर लोकसभा आणि विधानसभा इलेक्शनला संपवली जाते. मागच्या 10 वर्षापूर्वी काम करणारे वंचित बहुजन आघाडीची पोरं कुठं आहेत? मागच्या पंचवार्षिकला कामं करणारी पोरं कुठं आहेत? आणि एकंदरीतच भारिप बहुजन महासंघापासून जर पाहिलं, सुरेशदादा गायकवाडांसारखे असतील किंवा अन्य अविनाश डोळसांसारखे लोक असतील. अविनाश डोळस तर वैतागून निघून गेले, ते त्यांची सुटका झाली, पण जे जिवंत आहेत त्यांची ह्या स्वाभिमानांच्या गप्पापासून अजूनही सुटका झालेली नाही.
आणि भविष्यामध्ये जे जे लोक असे स्वाभिमानावर अडून राहतील त्यांची सुद्धा सुटका होणे अशक्य आहे. एकतर नवीन पर्याय निर्माण करून हे स्वाभिमानाचं जे तुणतुणं वाजवणारी लोक आहेत यांना बाजूला ठेवा आणि भारताची राज्यघटना आपल्या हातात घेण्यासाठी, संसद आपल्या हातात घेण्यासाठी, राज्यातल्या विधानमंडळ आपल्या हातात घेण्यासाठी सज्ज व्हा. तरुणांनो, अजून वेळ गेलेली नाही. आपण ज्या स्वाभिमानाच्या गप्पा मारून मागच्या 60 वर्षामध्ये अहो साधा एक खासदार आपण निवडून आणू शकत नाही, कुठल्या स्वाभिमानाच्या भाषा आपण कराव्या? त्याचं कारण असं आहे की आपण फक्त निवडणुका आल्या की जसं पाऊस पडल्याच्या नंतर त्या छत्र्या, त्याला कुत्र्या म्हणतात, त्या उभ्या राहतात आणि पाऊस निघून गेला की त्या उन्हामुळं करपून जातात. तशा पद्धतीची आपली एकंदरीत निवडणूक प्रक्रियेतली स्थिती झालेली आहे. आणि ही स्थिती जर अशीच राहिली तर सामाजिक अस्पृश्यतेतून बाहेर आलेला हा बौद्ध समुदाय राजकीय अस्पृश्यतेमध्ये कधी रूपांतरित होईल सांगता येणार नाही. तसा ऑलरेडी बऱ्याच मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आज आपण राजकीय अस्पृश्य झालेलो आहोत आपल्या नेत्यांच्या चुकीच्या निर्णयामुळे, चुकीच्या वर्तनामुळे, खोट्या स्वाभिमानामुळे. आणि हे स्वाभिमानाचं जे तुणतुणं वाजवलं जात आहे ना दरवेळेस दरवेळेस, या स्वाभिमानाच्या तुणतुण्याने त्यांचं पोट भरत असेल, पण त्यांना मानणाऱ्यांचं पोट मात्र भरत नाही आहे. ते आजही उपाशीच आहेत, पण उपाशी लढतात याच्यासाठी कारण त्यांना स्वाभिमान शिकवणारी लोक बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत म्हणून. पण हे किती दिवस चालणार? एक पिढी झाली, दुसरी पिढी गेली, तिसरी पिढी उद्ध्वस्त झाली, किती दिवस चालवायचे? त्यामुळं सत्तेशिवाय शहाणपणा नाही हे बाबासाहेब आंबेडकरांना 1919ला कळालं. म्हणून 1921 पासून ते सत्तेमध्ये होते. 6 डिसेंबर 1956 पर्यंत बाबासाहेब आंबेडकर सत्तेत होते. एकही दिवस बाबासाहेब आंबेडकर सत्तेशिवाय बाहेर राहू शकले नाहीत. बाबासाहेब आंबेडकरांना स्वाभिमान नव्हता का? बाबासाहेब आंबेडकरांना अभिमान नव्हता का? का बाबासाहेब आंबेडकर एकही दिवस सत्तेशिवाय राहू शकले नाहीत? कारण त्यांना माहीत होतं सत्तेशिवाय माझ्या समाजाचं कल्याण नाही. कारण त्यांना त्यांच्या समाजाचं कल्याण करायचं होतं. इथे कोणाला समाजाचं कोणाच्या कल्याण करायचं नाहीच, सगळा सत्यानाशच करायचा आहे. म्हणून स्वाभिमानाच्या गप्पा मारून समाज उद्ध्वस्त केला जातोय.
हे आता तरी ओळखा आणि येणाऱ्या विधानसभांमध्ये बौद्धांचे जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी राज्याच्या विधिमंडळामध्ये कसे जातील यासाठी नवीन पर्याय निवडून तरुणांनी तरी आपले रणशिंग फुंकणं काळाची गरज आहे. यांच्या खोट्या स्वाभिमानामुळं संपूर्ण समाज उद्ध्वस्त होऊन जाईल ही भीती निर्माण होत आहे.